शेतकरी नवरा हवा ग बाई, हिला शेतकरी नवरा हवा ग बाई. गाणं ऐकायला चांगलं वाटतंय, ट्रॅक्टरवर वाजायला चांगलं वाटतंय. परंतु रिॲलिटी काय? रिॲलिटीमध्ये शेतकरी पोरांसोबत लग्न करायला कोणीही तयार नाही. मित्रांनो, मुलींची डिमांड जी आहे ती वाढत चाललेली आहे. पोराला शेती पाहिजे, परंतु पोरगं शेतीमध्ये काम करणारं नको. पोरगं पुण्या मुंबईसारख्या एरियामध्ये जॉब करायला पाहिजे. फ्लॅट असायला पाहिजे, बंगला असायला पाहिजे पुण्यामध्ये. गाडी असायला पाहिजे चार चाकी, त्याच्यामध्ये ही राणी म्हणून ऐश म्हणून राहणार. गावाकडे त्याचे आई-वडील राहायला पाहिजे. पोरगं इथं काम करणार, गावाकडे त्याचे आई-वडील ठेवायला पाहिजे त्यांना. ते शेती बघायला पाहिजे, सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे. पोरगं आणि पोरगी तेवढंच इथं पुण्यामध्ये राहणार. ही रिॲलिटी सगळ्या पोरींच्या मनात आहे मित्रांनो. पोरांना आई-वडिलांना सोडून पुण्यासारख्या एरियामध्ये यावं लागतं फक्त लग्नासाठी. मित्रांनो, शेतकरी पुत्र जे असतात ते अक्षरशः आई-वडिलांना सोडून, शेतीला सोडून, जी शेती सोनं पिकवून देते ती सोडून ह्या मुलींसाठी त्यांना इकडे यावं लागतं. मित्रांनो, काही काही स्वाभिमानी असतात, परंतु त्यांचं लग्न होत नाही. त्यांना डायरेक्टली म्हणतात, मी तुझ्यासोबत राहू शकत नाही. नव्याण्णव टक्के केसेसमध्ये ह्याच गोष्टी चाललेल्या आहेत. एक पर्सेंट आपण एक्सेप्ट करू. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवा, माझ्या आया बहिणींना माझी एवढीच विनंती आहे, हे शेतकरी एक दिवशी एवढ्या फॉर्ममध्ये येतील ना, की अक्षरशः तुम्ही करोडो रुपये जरी त्यांना ऑफर केले ना, तरी देखील ते तुम्हाला लग्नाला नाही म्हणतील.